श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सोळाशे एकोणऐंशीव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज कार्तिक कृष्ण चतुर्दशी, शुक्रवार, दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक एकोणीस सहा एकोणीसशे त्र्याण्णव, बैठक क्रमांक एकशे एकसष्ट. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज, भाग सोळा. आजच्या या पुढील भागात हितगुजाच्या परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, हल्ली नवीन घरे बांधताना घराला उंबरठा ठेवत नाहीत, हे चूक आहे. घराच्या आतील खोल्यांच्या दरवाजात उंबरठे घातले नाहीत तरी चालेल, परंतु घराच्या मुख्य दरवाजावर तरी उंबरठा घालावाच. असा उंबरठा असल्यावर दरवाजाखालून सरपटी प्राणी घरात प्रवेश करू शकत नाहीत. त्याचप्रमाणे बाहेरून कोणी व्यक्ती घरात प्रवेश करीत असेल तर ती दरवाजात क्षणभर तरी का होईना येऊन थबकते व शांतपणे घराच्या आत प्रवेश करते. हे असे शांतपणे घरात प्रवेश करणे फार गरजेचे व जरुरीचे आहे. हल्ली लोकांना असल्या गोष्टी सांगणाऱ्या व्यक्ती समाजात नसल्याने अशा चुका घडत असतात. आता माझी अवस्था हळूहळू बदल घेत आहे. एकादशीला मौन सुरू झालेले आहे. हे आता हळूहळू एकोणीसशे पंच्याण्णव सालाकडे कूच करणे सुरू आहे. सन एकोणीसशे पंच्याण्णवच्या पुढील काळात बोलणे बहुधा होणारच नाही. तुम्हा सर्व भक्तांना केवळ दर्शनच मिळेल. तुमची दर्शनाला येणाऱ्यांची कामे नुसत्या दर्शनाने होतील. इतर काही अडचणी असतील तर त्यांची उत्तरेही तुम्हाला केवळ दर्शनाने आपोआप सुचत जातील. तो सर्व काळाचा महिमा अतिशय वेगळ्याच प्रकारे तुम्हाला सर्वांना अनुभवायला मिळेल. यात्राही तेव्हा बंद झालेल्या असतील. गेल्या वर्षापासून तसे पाहिले तर यात्रांच्या वेळी काही ना काही अडचणी येत गेल्या व काही यात्रा पुढे ढकलाव्या लागल्या, तर काही रहितही कराव्या लागल्या. आता या त्र्याण्णव सालामध्ये सुद्धा माझी श्री क्षेत्र गाणगापूर यात्रा घडेलसे वाटत नाही. तसे पाहिले तर मी गाणगापूर यात्रेला चार तपांहून अधिक काळ जात आलो आहे. परंतु यंदा एक गोष्ट माझ्या लक्षात आली की तेथील पुजारी समाजाचे वर्तन प्रथम सारखे राहिलेले नाही.
माझ्याशी वागताना ते इतरांशी सर्वसामान्यांशी वागतात तसे वागत असतात. पूर्वीसारखा आदर दाखवण्याची बुद्धी होत नाही. हे त्यांचे वागणे चूक आहे. केवळ आपण दरवर्षी एवढ्या भक्तांसह जातो, त्यांच्याशी प्रेमाने बोलतो, त्याचा अर्थ त्याने वेगळाच काढला व आमच्यासारख्यांच्या पेक्षाही तेच तेथे मोठे आहेत असे त्यांचे वर्तन मला जाणवू लागले.
आत्ता एवढ्यात आपल्या भक्तांच्यापैकी एक भक्त गाणगापूरला दर्शनाला गेला होता.
तेव्हा तेथील पुजाऱ्यांनी त्या सामान्य संसारी व्यक्तीबरोबर श्री गुरूंची एक छाटी माझ्यासाठी पाठवली. हे त्यांनी योग्य केले नाही. तो एक सोहळ्यातला प्रसाद आहे. त्यांना तो मला द्यायचा होता तर स्वतः इथे येऊन द्यायला पाहिजे होते. खरे पाहता ती छाटी श्री गुरूंची म्हणजेच संन्यासी रूपाची. त्यांच्या बाबतीत जेवढे सोहळे सांभाळून तेवढेच थोडेच असते. भक्त अज्ञानी, सामान्य व संसारी असल्याने त्याने ती छाटी स्वतःच्या घरी प्रथम नेली व दोन दिवसाने इथे नगरला आणली. त्याने निदान गाणगापूरहून सरळ नगरला येऊन तरी ती छाटी माझ्या ताब्यात द्यायला हवी होती. पण काय करणार, चूक भक्ताची आहे व तो अज्ञानी तरी होता. परंतु त्या क्षेत्रातील पुजाऱ्याने अशी चूक त्याच्याकडे देण्याची करायला नको होती. हे सर्व जे पुजाऱ्यांकडून घडत आहे याच्या मागेही काही संकेत असतील. त्यामुळे मी सध्या तरी गाणगापूरला या पुढील काळात जाईन असे वाटत नाही. परंतु जर श्री गुरूंच्याकडूनच बोलावणे आले तर मला गाणगापूरला जावे लागेल हे निश्चित. गाणगापूरच्या पेक्षा फार निराळी परिस्थिती श्री क्षेत्र नृसिंहवाडीला आहे. तेथील पुजाऱ्यांची वृत्तीच कर्मकांड करण्याकडे व ज्ञान घेण्याकडे आहे. माझे नृसिंहवाडीला मात्र पूर्वीसारखे जाणे चालूच राहील. गाणगापूरच्या पुजाऱ्यांच्या बाबतीत नेहमीच असे काहीतरी घडत असते.
फार पूर्वी गाणगापुरात देवस्थानमध्ये ज्या पूजा करणाऱ्याचे वर्षसाल असेल त्याचे तर्फे गावाला भोजन देण्याचा प्रघात होता.
एकदा एका अशाच हुशार पुजाऱ्याचे वर्ष सुरू झाले. सर्व गावकऱ्यांनी त्याला गावभोजन घालायची खूप वेळा आठवण केली, परंतु ती विनंती तो पुजारी काही केल्या ऐकेना व शिवाय मी असे गावजेवणही देणार नाही असे म्हणू लागला. सर्व गावकरी नाराज झाले. अखेरीस एक दिवस पूजेच्या वेळी श्री गुरूंच्या मूर्तीला शिवस्वरूप देण्यात आले होते व आरतीच्या वेळी दर्शनाच्या वेळी तो पुजारी जेव्हा दर्शन घेण्यासाठी गाभाऱ्यात गेला तेव्हा भगवंतानी फार रुद्ररूप धारण केलेले त्याला दिसले. तो पुजारी घाबरून गेला.
त्याला गाव जेवण न घातल्याची आठवण झाली. लगेच त्याने श्री गुरूंच्या पाशी सर्व गावाला जेवण घालेन असे कबूल करून टाकले.
हे असे भगवंताला अखेरीस रुद्ररूप दाखवून पुजाऱ्याकडून तेथील गावजेवणाची प्रथा पूर्ण करायला लावली.
ह्या पुजाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी श्री गुरूंना अजूनही त्यांच्यावर लक्ष ठेवावे लागते. तरीसुद्धा ही मंडळी खूप चुका करीत असतात. सर्वच पुजारी कमी अधिक प्रमाणात सारखेच आहेत. भगवंताच्या मूर्ती हल्ली अनेक धातूंच्या मध्ये, प्लॅस्टिकमध्ये, पाषाणामध्ये बनवलेल्या बाजारात दिसतात. परंतु पूजेमध्ये नेहमी भरीव मूर्तीच असावी असे शास्त्र आहे. त्या दृष्टीने पूजेमध्ये सर्वात उत्तम पाषाणाची मूर्ती असते, कारण ती संपूर्ण भरीव असते. पोकळपणा त्या मूर्तीमध्ये राहण्याची शक्यता नसतेच. धातूंच्या मूर्ती ज्या असतात त्यांच्या बाबतीत बाहेरून एक धातू असतो व आतमध्ये शिसे भरलेले असते. हे असे शिसे आतमध्ये भरलेले शास्त्राला मान्य नाही. शिसे हे प्रेताचं प्रतीक आहे, त्यामुळे अशा शिसे वापरून केलेल्या मूर्ती पूजेला वापरू नयेत. शिसे हे शास्त्राच्या दृष्टीने एकदम निषिद्ध समजल्यानेच जिथे शिसे वापरले जाते त्या वस्तू पूजेसाठी वापरू नयेत. पिण्याच्या पाण्याचे जे पाईप नळ असतात ते जोडताना त्यांच्या जोडकामासाठी शिसे वापरलेले असते, म्हणून संन्यासी अधिकारी पुरुष नळाचे पाणी प्राशन करीत नाहीत. विहिरीचे तेही जिथे पायऱ्या नसतील अशा ठिकाणचे पाणी हे अधिकारी पुरुष पित असतात. प्लास्टिकच्या मूर्ती कधीही पूजेत वापरू नयेत. गणेशोत्सवाच्या वेळी फक्त पोकळ शाडूच्या मातीच्या मूर्ती आठ ते दहा दिवस वापरण्यास काही हरकत नाही. इतर वेळी मात्र भरीव मूर्तीच पूजेमध्ये वापरणे आवश्यक आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या हितगुजाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे हितगुज परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.